नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता RTOमध्ये एक RTO अधिकाऱ्यांनीच मोठा घोळ केलेला आहे. आता तो घोळ तुम्ही कुठला म्हणशीला, तर महिलांच्यासाठी अबोली मोटर कॅब ही मंजूर झालेली आहे, सर्वसाधारणपणे सर्वांनाच माहिती आहे. आणि महिलांच्या रिक्षाचा अथवा टॅक्सीचा रंग हा अबोली आहे आणि ती गाडी महिलांनीच चालवायची आहे. आणि हा कलर ठेवण्याचा उद्देश म्हणजे बाबांनो, ही महिलांची गाडी आहे, ही चालक महिला आहे, महिलांना स्वयंरोजगार व्हावा म्हणून त्यांना हे अबोलीची परमिट चालू झालेली आहेत, त्यांच्यासाठी हा कलर दिलेला आहे त्यांच्या रिक्षाचा, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. परंतु ह्या परवान्याचा सुद्धा आता दुरुपयोग चाललेला आहे की त्या गाड्या आता काळ्या पिवळ्याच गाड्या काय पास केलेल्या आहेत, म्हणजे अबोलीच्या नावावरती रिक्षा टॅक्सीची परमिट घेतली आणि ती परमिटच्या महिलासुद्धा काही आता गाड्या चालवत नाहीत. ज्या महिला प्रामाणिकपणानं अबोली रिक्षा चालवत आहेत त्यांचं सर्वात मोठं अभिनंदन तर आहेच, प्रवासी त्यांना साथ देत आहेत, त्यांना एक व्यवसायाचा उत्पन्नाचा मार्ग दरवाजा खुल्ला झालेला आहे, हेही तितकंच खरं आहे. पण अनेक गाड्या अशा आहेत की त्या काळ्या पिवळ्या आहेत आणि ते पुरुष चालवत आहेत किंवा त्या पुढं परमिटचं काय झालं, म्हणजे ही संपूर्ण चुकी ही RTO अधिकाऱ्यांची आहे. संपूर्ण चुकी ही RTO अधिकाऱ्यांची आहे. RTO अधिकारी महिलांच्या नावावर परमिट असताना ती गाडी पास करताना किंवा पासिंग टेस्टिंग करताना, वाहनाचं फिटनेस नूतनीकरण करताना त्या गाडीचा रंग कुठला आहे हे बघत नाहीत. मग तिथं पैसे खाल्ले जातात आणि काळी पिवळीच त्या महिलांच्या गाडींचा मोठ्या संख्येनं रंग आहे, हेही तितकंच खरं आहे. म्हणजे दोषी अधिकारी आहेत, कायदा पाळत नाहीत, हे अधिकारी दोषी आहेत, हे कायदा पाळत नाहीत आणि म्हणून हा घोळ झालेला आहे. परंतु महिलांच्या रिक्षाचा रंग हा अबोलीच आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. आणि RTO अधिकाऱ्यांची चुकी असल्यामुळं त्या रिक्षाचा रंग पासिंग करता वेळी किंवा ती नवी गाडी रजिस्ट्रेशन करतेवेळी तिचा कलर कुठला आहे हे पाहत नाहीत, त्याच्यामुळं हा घोळ चाललेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चुकी RTO अधिकारी करतात. शासनानं नोटिफिकेशन काढलेलं आहे सुरुवातीलाच महिलांच्यासाठी ज्या वेळेला हे रिक्षा धोरण निश्चित झालं, कलर निश्चित झाला, त्यावेळेला अबोली रिक्षाचा रंग हा महिलांच्यासाठी आहे. परंतु RTO अधिकारी लाचखोरीपणामुळं त्या रिक्षाचा रंग कुठला आहे हे पाहतच नाहीत. ही संपूर्ण चुकी RTO अधिकाऱ्यांची असून अबोली रिक्षा ह्या आता ठराविकच दिसू लागलेल्या आहेत, परंतु मोठ्या पद्धतीनं त्या महिलांच्या रिक्षाही मंजूर झालेल्या आहेत, पण त्यांना अबोली रंगच नाही. चुकी RTO अधिकाऱ्यांची आहे. कायदे RTO अधिकारी पाळत नाहीत, पैसे खाऊन काम करतात. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, जेणेकरून कायदा तरी जनतेला कळेल. ज्या महिलांच्या नावावरती गाडी आहे, ज्यांना परमिट दिलेले आहेत, का कुठल्या उद्देशानं शासनानं ही परमिट दिलेली आहेत, ही परमिट कशी मिळालेत, ह्याच्यासाठी किती प्रयत्न झालेत, हेच लोकांना जर माहिती नसेल तर हे RTO अधिकारी असा झोल करत राहतात. अबोली मोटर कॅब, मग त्यांनी रिक्षा घेऊन द्या, टॅक्सी घेऊन द्या, महिलांच्या नावावरच ते परमिट आहे. त्यांच्यासाठी अबोली रंग आहे की ही महिलांचीच गाडी आहे, त्या महिला चालवतील ह्याच कंडिशनवरती त्यांना हे परमिट दिलेले आहेत. पण RTO अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं महिलांच्या नावावर परमिट असूनसुद्धा अबोली रिक्षा दिसत नाही, अशी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे ही तक्रार केलेली आहे. ह्या दोषी अधिकाऱ्यांच्यावरती एकदा कारवाईच करा, काय एकदा काय व्हायचं ते होऊन द्या. हे काम तरी सवन करतील. कायदे हेच पाळत नाहीत, पैसे हेच खातात आणि पैसा फेको तमाशा देखो हे RTOमध्ये काम चाललेलं असतात. मग त्याच्यामुळं गुरु लोकांचं मनोबलसुद्धा वाढतं आहे. साहेब माझं ऐकतोय, साहेबाला मी पैसे देतोय, साहेब काय फुकट काम करत नाही, असला हा प्रकार असतो. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.